पाणी ही पेट्रोलपेक्षा जड असतं, त्यामुळे बघा पाणी खाली साचलंय, पाणी खाली पेट्रोलवर. ह्याच्यात बघा साफ साफ दिसतंय पाणी वेगळं. आता ह्यातलं पाणी काढायची ट्रिक बघा तुम्हाला दाखवतो. पाणी जड असतं, त्यामुळे काय करायचं, असं उलटे करायचे, पाणी इकडे सेटल होऊन द्यायचं खालच्या बॉटमला, उलटे साईडला, म्हणजे ज्या साईडने झाकण नाही. आणि हे असं असं खाली खाली सोडून द्यायचं, जोपर्यंत पाणी जातंय तोपर्यंत सोडून द्यायचं. मित्रांनो काय होतं, गाडी अशी चालू होती आणि पुढे जायच्या वेळेस बंद पडते अशी बुडबुड करून. हो का, दिसलं का? काय झालंय प्रॉब्लेम काय कळा नाही. मला तर वाटतंय ही ना गाडी 3-4 दिवस पावसातच म्हणजे 3-4 दिवस पाऊस होता ना, आता पावसातच उभी होती आणि अशी एका स्टँडवर होती. मला वाटतंय पाणी बिणी गेलं असेल, तर पेट्रोलमध्ये पाणी गेलंय का आपण चेक करू. पाणी चेक करायला एक बॉटल आणतो पॉट, आणि पाणी जर गेलं असेल पेट्रोलमध्ये तर कसं काढायचं ते पण आपण बघूया. आधी पाणी गेलंय का ते चेक करूया. एक बॉटल घेऊया. बुडबुड करते नसती गाडी. म्हणजे पाणी गेले का बघूया. हो का, पाण्यासारखंच वाटतं इथं.
पाणीच.
कॉक बी उलटा झाला का झाला, ऑफला चालतंय, ऑनला चालतंय. पाणी काय पेट्रोल काय कळा नाही इथं खाली
मिक्स आहे.
मित्रांनो बघा जवळपास एवढं पाणी निघलं तरी बी, एवढं निघलं पेट्रोल तरी बी पाण्याचंच पाणी चाललं दिसतंय वरनं बघा. आपल्याला वाटतं मित्रांनो पाणी झाका नाही, पण पाणी नाही जाणार, तरी पण ठेम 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 किती पाणी गेलं आहे बघा त्याच्यात. पाणी वर तर रंगतंय, खाली पाणी हो, खाली खाली इथं पाणीच येत आहे अजून.
खाली खाली
पूर्णच पेट्रोल काढायला लागेल मला तर वाटतं यातलं. मित्रांनो एक बाटली भरली तरी पण पाणी आल्यागतच वाटतंय बघा. तर दुसरी बाटली लावूया आपण. हो का, ह्याच्या खाली बघा, खाली हो का दिसतंय का पाणी? दुसऱ्या बाटलीत काढूया अजून. मित्रांनो ह्याच्यात बी बघा कलर अजून काय बदलल्यागत वाटत नाही, कलर तसंच दिसतोय पाण्यागतच.
तुम्ही 4-4 दिवस अशा गाड्या पावसात लावल्यावर काय होईल?
तर मला काय माहिती, मला कधी गेलं नाही याच्या आधी पाणी. यावेळेस पाऊस जास्तच होता काय.
8 दिवस लावली असती तर पेट्रोलची गरजच नसती पडली.
<laughs> काय जोक मारते, पाण्यावर पळावली असती नाही का?
हा.
पाण्यावर तर पळा नाही ना, पडबड करून बंद पडले.
का? आणि वाकडी करायची आणि परत चालवायची. हॅलो.
अगं मला तर वाटतं ती पेट्रोल पंपवाल्यांच्या टाक्यात बी पाणी असते काय काय वेळेस, म्हणजे पावसामुळे जात असेल. थांबू.
हम्म.
मित्रांनो का एक बाटली काढली, दुसरी लावली, पण पेट्रोल यायचं प्रेशर कमी झालाय बघा, लय हळून येते. म्हणजे पेट्रोल संपलंय का गाडीतलं काय माहिती. 2-1 लिटर असेल मला तर अंदाज.
होय, अंग पडल.
ह्याच्यात नाही एवढं पाणी वाटत, याचा जरा कलर तसा आलाय का वाटतं, थोडं आहे काय खाली दिसतंय एवढं पाणी.
थोडा आहे नॉर्मल खाली. मी सांगते ना, 8 दिवस लावायची होती जरा. डबल पेट्रोल झालं असतं ना.
पेट्रोलचा कलर आहे ना जरा पिवळा झालाय, बघू शकता. या दोन बाटल्या आणि ह्याच्यात पाणी कमी आलंय बघा, दिसतं की इथे. मित्रांनो सगळं पेट्रोल निघायसाठी गाडी जरा तिरकी केली बघा, पुढचं चाकच उचललंय, पण ह्या जी शेवटचं आहे ना बॉटल, त्याच्यात पाणीच निघायला लागलंय नसतं. मित्रांनो टाकीतलं तर पेट्रोल सगळं काढलंय, पण आता जी ह्याच्यात आहे कार्बोरेटरमध्ये ती पण काढूया. बघा इथं कार्बोरेटर, म्हणजे नळी इथे कार्बोरेटरमध्ये पण पाणी असतं, ती काढूया. खालीच सोडून देतो तिथं. अगं पाणीच आहे प्युअर, पाणी दिसतंय का? जाऊ दे, ही नाही घेत. दाखव की जवळ ना जरा. बघा पेट्रोल बी यायला लागलं, पेट्रोल बी यायला लागलं, पेट्रोल घेऊया.
पेट्रोल येतं की. संपलं.
संपलं कार्बोरेटर मधलं संप काढून घेतलं. आता आता त्याचा विषय संपला. चला आता पेट्रोल मध्ये मित्रांनो एवढं 3 लिटर पाणी निघलेलं आहे आपल्या गाडीतनं. आता त्यातलं पाणी ही पेट्रोलपेक्षा जड असतं, त्यामुळे बघा पाणी खाली साचलंय आणि पेट्रोल वर आहे. इथं पण पाणी खाली पेट्रोल वर आहे, पाणी खाली पेट्रोल वर. ह्याच्यात बघा साफ साफ दिसतंय पाणी वेगळं. आता ह्यातलं पाणी काढायची ट्रिक बघा तुम्हाला दाखवतो. पाणी जड असतं, त्यामुळे काय करायचं, असं उलटे करायचे, पाणी इकडे सेटल होऊन द्यायचं खालच्या बॉटमला, उलटे साईडला, म्हणजे ज्या साईडने झाकण आहे त्या साईडला. धर असं यश, हे पण धर. हो का, ह्याच्यात बघा परफेक्ट दिसतंय पाणी. आणि हे असं असं खाली खाली सोडून द्यायचं, जोपर्यंत पाणी जातंय तोपर्यंत सोडून द्यायचं.
आपल्याला कळतच पेट्रोल चाललंय पाणी. आता ह्यातलं निघलेलं आहे पाणी, पेट्रोल पेट्रोलच राहिलंय बघा. ह्या दुसऱ्या दोन बाटल्या ह्यात बघा, ह्यात पण पाणी दिसतंय खाली.
हम्म.
ह्यातलं पण सोडलेलं आहे, पेट्रोल पेट्रोल राहील. त्यात अजून पाणीच वाटतंय. आता हे जे आपल्याकडे शिल्लक राहिले हे पेट्रोल आहे फक्त. आता हे टाकूया टाकीत आणि चालू करून बघूया एकदा होती का चालू. ये इकडे. थोडं पाणी दिसतंय बघा ह्याच्यात मित्रांनो, अजून थोडं पण वरच वरच टाकूया आपण जोपर्यंत हे तोपर्यंत. कॉक बंद आहे का थांबा बघू. कॉक बंद करतो. पाणीच असलं का वाटतंय मात्र. थोडस शेवटचं भाग खालीच ठेवूया, त्यात पाणी वाटतंय असं. हे पाणीच वाटत होतं, एवढं ठेवूया.
हम्म.
चाल चाल झटके मारते.
हम्म.
फायनल चालू झाली गाडी, चक्कर मारून. मित्रांनो फायनली पाणी निघलेलं आहे, चालू झाली गाडी. अशा प्रकारे तुम्ही देखील पाणी गेलं तुमच्या गाडीमध्ये तर काढू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर. Tata bye bye. सगळं जोडून टाकतो.